मी पंजाब डक आज आहे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस आज खांदा मळाना आणि उद्या आहे आपण सांगितलं होतं की पोळ्यापासून राज्यात खूप पाऊस पडणार आहे आणि मी या ठिकाणी आहे माझ्या शेतामध्ये तर या ठिकाणी जवळपास पाऊस सुरू आहे म्हणजे जोरदार पाऊस चालू झालाय आमच्या परभणी जिल्ह्यात खूप रात्री दोन वाजल्यापासूनच पाऊस सुरू झाला आहे कालच एक मेसेज टाकला होता की राज्यामध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी रात्री मध्यरात्री पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण सर्वांना सांगू इच्छितो की राज्यात जवळपास सांगायचं झालं तर आता एक ते पाच सप्टेंबर पडणारा हा पाऊस राज्यभर पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणि या पावसामध्ये विजेचा कडकडाट खूप राहणार आहे आता दुपारनंतर अडेतीनच्या नंतर अशा जोरजोराने विजा कडकडा आहे म्हणजे असं आवाज येणार आहे लगेच विजा देखील पडतील म्हणून शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी शेतामध्ये विजा चमकत असताना झाडाखाली नये म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर राज्यात खूप जिल्ह्यात चार सप्टेंबर पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे मुसळधार पावसाचे जिल्हे तुम्हाला एक सांगू इच्छितो यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जालना परभणी बीड लातूर उस्मानाबाद पंढरपूर नगर पुणे नाशिक धुळे नंदुरबार जळगाव संभाजीनगर म्हणजे या जिल्ह्यात म्हणजे मुसळधार पाऊस आजपासून म्हणजे एक तारखेपासून चार तारखेपर्यंत पडणार आहे म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी सतर्क करावे त्याच्यानंतर अतिमुसळधार तुम्हाला एक पाऊस सांगू इच्छितो म्हणजे आजपासून दुपारनंतर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे आणि हा अतिमुसळधार पाऊस कुठं पडणार आहे सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यात एक जोरदार पाऊस पडणार आहे नांदेड जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे हिंगोली जिल्ह्यात पडणार आहे परभणी जिल्ह्यात पडणार आहे लातूर जिल्ह्यात पडणार आहे बीड जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात पडणार आहे संभाजीनगरकडे पडणार आहे सोलापूरकडे पडणार आहे नाशिककडे पडणार आहे मुंबई धुळे नंदुरबार जळगाव मध्ये या चौदा जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे या चौदा जिल्ह्यात पाऊस पडल्याच्यानंतर या चौदा जिल्ह्याच्या जा वरी जायकवाडी धरण आहे आणि नाशिककड तर अतिवृष्टी देखील होईल नगर आणि जालनाच्या दरम्यान देखील अतिवृष्टी देखील होणार आहे म्हणून धरण क्षेत्रातील लोकांनी नदीकाठच्या लोकांनी काळजी घ्यावी कारण की नदीला पूर देखील येईल म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि जायकवाडीच्या लाभ क्षेत्रामध्ये कॅचमॅट एरियामध्ये नाशिककडं नगरकडं खूप मुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे त्या नद्याला पूर येणार आहे त्याचं पाणी जायकवाडीला येणार आहे जायकवाडीत जवळपास आजच सकाळची म्हणजे तिथून आलेल्या आकडे आकडेवारीनुसार जवळपास पंच्याऐंशी टक्के जवळपास भरलंय आणि तिकडून आवक तर क्युसेक्सना खूप चालू आहे चाळीस का पन्नास हजारांना चालू आहे त्याच्यामुळे हे जायकवाडं धरण उद्यापर्यंत ते ब्याण्णव पर्यंत जाईल मध्ये दोन दोन सप्टेंबर पर्यंत ब्याण्णव जाईल आणि त्याच्यानंतर आणि उद्या आज रात्रीचा पाऊस पडला तर त्याच्यात पुन्हा आणखीन फ्लो जास्त वाढणार दीड लाख क्युसेक्सना जर पाणी आलं तर जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार आहे जायकवाडीचं पाणी सोडल्याच्या नंतर जायकवाडीच्या खाली जवळपास जवळपास बारा बंदर आहेत मोठे मोठे नांदेड पर्यंत ते नंदाळे बंधारे सगळे कोरडे येतं ते देखील हे पाणी सोडल्यामुळे हे भरून जाते सगळ्या ऊस परभणी जिल्हा असो नांदेड जिल्हा असो जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला या पाण्याचा फायदा होणार आहे म्हणून ही खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी देखील आहे पण पाणी सोडल्याच्यानंतर काही जणांच्या शेतात पाणी देखील जाईल शेतकऱ्याच्या पाईपलाईन पाई देखील आहे त्यांनी तुम्ही आजच तुम्ही पाईपलाईन मोटर असाल तर काढून घ्या नस तुमच्या जा वाहून जातील म्हणूनही देखील लक्षात येतं राज्यात हा पाऊस राज्यातली परिस्थिती बघितली तर समजा राज्यात देशात बघायचं तर हा पाऊस तेलंगणात खूप पडणार आहे आंधारात खूप पडणार आहे सगळ्यात जास्त मराठवाड्यात पडणार आहे उत्तर महाराष्ट्रात पडणार आहे मध्य प्रदेशला पडणार आहे गुजरातला पडणार आहे राजस्थान उत्तर प्रदेश आंध्र प्रदेश पडणार आहे आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो हे जायकोडी धरण आहे हे जवळपास पंच्याऐंशी टक्के भरलंय आणि त्याच्या कॅचमेंट एरियात बी पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर आ, गंगापूर वैजापूर कन्नड माहोरा धाड भोकरदन सिल्लोर या भागामध्ये छोटे छोटे खूप तळे येतं तर त्या छेड्या तळे काहीतरी भरायचे राहिले होते तर आता ह्या उद्याच्या पावसात म्हणजे एक ते पाच सप्टेंबरच्या पावसात ते देखील भरून जातील म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता पाच तारखेपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हे सगळ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिलं जाईल